श्रीदत्त कनिष्ठ महाविद्यालयात स्वातंत्र्य दिन साजरा. येथील नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय या शैक्षणिक संकुलात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी सेवानिवृत्त सुभेदार श्री विजय गायकवाड, महाविद्यालयाचे प्राचार्य श्री आर. जे. पाटील या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण संपन्न झाला. 15 ऑगस्ट दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात ध्वजारोहण समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री विजय गायकवाड, सेवानिवृत्त सुभेदार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना श्री सुभेदार गायकवाड म्हणाले, स्वातंत्र्य लढ्यात अनेक महापुरुष, जवान, नागरिक यांनी जीवाची आहुती देऊन ब्रिटिश राज्यकर्त्यांना सळो की पळो करून सोडलं होतं. राजगुरू, भगतसिंग, सुखदेव यासारख्या तरुणांनी स्वातंत्र्य लढ्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. म्हणूनच आज आपण लोकशाहीचा अवलंब करून मोकळा श्वास घेतोय. मला देशसेवा करण्याची संधी मिळाली म्हणून मी भाग्यवान आहे. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य श्री आर. जे. पाटील म्हणाले, भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास अंगावर शहारे आणणार आहे. अनेक महापुरुषांनी बलिदान दिल्यानंच ब्रिटिशांच्या तावडीतून सुटका होऊन एक सुजाण, आत्मनिर्भर नागरिक म्हणून आपण या देशामध्ये वावरतोय. भारतासारख्या सुजलाम आणि सुफलाम देशामध्ये हा सर्वत्र स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. विद्यार्थ्यांनी एक सगुण नागरिक म्हणून आयुष्यात वाटचाल केली पाहिजे. आपल्या देशाबद्दल आपल्याला सार्थ अभिमान ठेवून देशाच्या उन्नतीसाठी व प्रगतीसाठी आपल्या हातून कार्य घडण्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या भित्तीपत्रकाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या भित्तीपत्रकासाठी विभाग प्रमुख म्हणून श्रीमती PS Kamble, Shri SR. Misal, सौ SV Vatkar यांनी आयोजन केलं. या ध्वजारोहण प्रसंगी NCCच्या विद्यार्थ्यांनी संचलन करून ध्वजा मानवंदना दिले. स्वागत प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य श्री आर. जे. पाटील, दिन महात्म्य सौ PA Khade, सूत्रसंचालन श्री SD Mhaskar, सौ GB कोळी, परिचय श्री VS Thorat, आभार श्री SS Gadade यांनी केले.